मुलांनी वयस्कर आजोबासोबत केलं धक्कादायक कृत्य. त्यांचा सांभाळ केला नाही, त्यांच्याकडे दुर्लक्ष करत त्यांच्यासोबत चांगले देखील वागले नाही. शेवटी नाईलाजास्तव त्यांनी वृद्धाश्रमात राहणं पसंत केलं. पण तिथेही एकदाही ते कुटुंब तिकडे त्यांना पाहण्यासाठी फिरकलं नाही. शेवटी त्या वृद्ध आजोबांनी आपल्या मुलास धडा शिकवलाच. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. ही घटना उत्तर प्रदेशमधील आहे. ऐंशी वर्षीय वृद्ध आजोबा यांच्याकडे भरपूर जमीन, पैसा तसेच दीड कोटी रुपयाचे महागडे घर देखील आहे. त्यांना एक मुलगा आणि तीन मुली आहेत. मुलगा हा शाळेत शिक्षक आहे, तर तिन्ही मुलींचं लग्न झालेलं आहे. हे वृद्ध आजोबा पत्नीच्या मृत्यूनंतर खतोली येथे वृद्धाश्रमात राहत होते. मात्र एकदाही त्याच्या कुटुंबातील मुलांनी त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला नाही किंवा भेटायला देखील गेले नाही. या वयात ते आपल्या मुलाबाळात राहायला हवे होते, मात्र त्यांना वृद्धाश्रमात राहावे लागले, कारण त्यांची मुलगा व त्याची सून त्यांच्याशी चांगली वागत नव्हती. म्हणून आपल्या शिकलेल्या मुलांना अद्दल घडवण्यासाठी या आजोबाने संपूर्ण संपत्ती, दहा एकर जमीन, दीड कोटी रुपयांचे घर, आयुष्यभर साठवलेली सर्व कमाई सरकारला देण्याचा निर्णय शपथपत्रात दाखल केला आहे. तसेच त्यांनी मृत्यूपत्रात म्हटलं आहे की त्यांचा मृत्यू झाल्यानंतर मृतदेह हा मेडिकल कॉलेजला द्यावा. तसेच सरकारने त्यांच्या जमिनीवर शाळा किंवा हॉस्पिटल बांधून गरीब लोकांवर उपचार करावेत. तसेच त्यांनी मृत्यूपत्रात आपल्या मुलावर रागराग करत म्हटलं आहे की माझा मृत्यू झाल्यानंतर अंत्यसंस्कारावेळी आपल्या मुलांना तेथे बोलावण्यात येऊ नये. मित्रांनो, तुम्हीच कमेंट्स करून सांगा, रात्रंदिवस कष्ट करून आईवडिलांनी आपल्या मुलास शिकवले. मुलगा मोठा झाल्याने मात्र ज्या वयात आईवडिलांचा सांभाळ करायचा असतो त्यावेळी मात्र त्यांना वाऱ्यावर सोडलं. अशा शिक्षणाचा उपयोगच काय? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, त्या आजोबाने केलेले कृत्य योग्य आहे की अयोग्य? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये लिहा आणि या नवीन चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.